याच्या अगोदर आंदेकर होते इथं, आंदेकरांचं काम चांगला होता.
हां. हं.
आत्ता इथं गणेश बिडकर इच्छुक आहे.
बर.
गणेश बिडकरीने पण चांगलं काम केलं ह्याच्या अगोदर पण.
हं.
इथं म्हणजे आता बिडकरच आहे, बाकी बिडकर अजून सदानंद शेट्टी हे आहे, पण आता इथून इच्छुक चांगलं म्हणजे गणेश
हं.
ते काम करू शकत, आम्हाला गॅरंटी.
बिडकरच आहे, काम करू शकणार असं
गॅरंटी आहे का तुम्हाला?
हा, काम करू शकत.
ना. असं कोणाची गॅरंटी.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Rokhthok Charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये नक्की या ठिकाणच्या जनतेच्या समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत, एकंदरीत याच्या अगोदरच्या महानगरपालिकेची जी निवडणुकी झाली त्याच्यानंतर जे निव निवडणुकीमध्ये नगरसेवक जो नगराचा सेवक असतो त्यांनी काही कामं केलीत का आणि सध्याची परिस्थिती काय, या संदर्भात इथल्या नागरिकांशी आपण Rokhthok Charcha करूया. काका नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, युसुफ खान.
इथलंच प्रॉपर?
हां हां.
हा प्रभाग क्रमांक चोवीस आहे तुमचा. काय इथल्या स्थानिकांच्या समस्या काय, ते अडचणी काय ते?
काय पार्किंगचे आहे, ला लाईटचे आहे आणि मागं सारखं पाऊस आले ना तिथं नागजी आहे.
हा, बर
पा पाऊस पाऊस पाणी पण येतं.
बर, पाणी ड्रेनेजची समस्या आहे. काय याच्या अगोदर या ठिकाणी नगरसेवक होते, आता अ, प्रशासनाकडे आलं होतं त्याच्यानंतर, पण याच्या अगोदर तुम्ही जे नगरसेवक निवडून दिला होता त्यांनी काही कामं केलेत का?
नाही केले ना.
हा हा, बर,
ते राजपाल होतं, अं, राजपाल ते होतं, ते महापौर पण होतं, त्याला सांगितलं ते करतो करतो म्हणून सांगितलं, केलंच नाही.
हम्म, कामच नाही केले का?
काय माहिती.
काय सध्या काय परिस्थिती काय चालू आहे, कोणाची चर्चा?
तिथे ना मागं आहे ना घर आहे आणि तिथं जो भीती हे भीती बांधायची, पाणी नाही घेऊन, म्हणून ते समस्या आहे.
हा, बर बर, सध्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये चर्चा कोणाची चालू आहे?
आता आता तर असं पोझिशन काय नाही, उद्या माहीत पडेल आपल्याला काय काय नाही.
हा,
<laughs>
आपला असतो ना हक्याला धावणार कोण आहे का इथं?
हा
कामाला हक्याला धावणार किंवा मदतीला धावणारा माणूस कोण आहे का इथनं?
काय काय ना ये हा बिडकर
हम्म
हमारे मदद के लिए
बिडकर
हम्म
कौन आता है?
बिडकर
बिडकर,
बी जे पीचे बिडकर ते करू शकतात, आम्हाला एवढं गॅरंटी.
बिडकर म्हणते ते, बिडकर म्हणते ते का?
हा, बीडकरच.
बिडकरच का? दुसरे आहेत ना अजून?
हा, आहे पण आता ते
होय, पण ते काम करतात करत नाही, आश्वासन देतात फक्त.
नुसतं आश्वासन
हा, करू करू म्हणतात ते.
करू.
आम्हाला.